आजचं हे संमेलन आहे. या दुसऱ्या सत्राचा अध्यक्ष मनोजदादा भिष्णूरकरांनी मला का केलं हा प्रश्नच मला सतत या विचारपीठावर बसल्यानंतर येत होता. सातत्यानं आपल्याला आपण पाहतो की माझ्या बंधूंनो, एखाद्या सभेचा अध्यक्ष त्यालाच केलं जातं की ज्याच्याकडे पैसे असतात, ज्याचा मोठा गावामध्ये नाव असतं, त्याची ओळख असते, अशाच व्यक्तीला अध्यक्ष एखाद्या कार्यक्रमाचा करत असतात. आणि किंवा त्यांनी पैसे जर कार्यक्रमाला दिले तर मग त्याला अग्रक्रमाने त्याला अध्यक्ष करतात. पण मी या कॅटेगरीत काही बसत नाही. मग मी दुसरा विचार केला की का बरं आपल्याला अध्यक्ष केलं असेल. मग दुसरी कॅटेगरी अशी आहे की वयानं तो ज्येष्ठ पाहिजे, सिनियर पाहिजे. आता मी माझ्या एकंदरीत माझ्या पा म्हणजे बाह्यांगाहून तुम्हाला मी काही साठीच्या पुढचा तर वाटतच नसावा, त्याच्यामुळे दुसऱ्याही कॅटेगरीमध्ये ज्येष्ठ म्हणून मी काही बसत नाही या कॅटेगरीमध्ये. आणि भास्करराव विघे गुरुजींसारख्या महान वक्त्यांच्या उपस्थितीत मी जर अध्यक्ष व्हावं एवढा मोठा माझं नावही नाही आहे. मग मी विचार केला की आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो गुरुजी, की कोणत्या वर्गवारीमध्ये बसतो की मनोजदादा भिष्णूरकरांनी या सत्राचा आपल्याला अध्यक्ष केलं असावं. याचं एक सर्वात महत्त्वाचं कारण जर कोणतं असेल तर राष्ट्रसंतांच्या विचारांचा स्पर्श मला झालेला आहे, म्हणून कदाचित मला हे त्यांना बहुमान त्यांनी मला केलेलं आहे. संतांच्या विचारांचा स्पर्श जेव्हा माणसाला होतो, संतांच्या विचारांचा कृतीचा सुगंध जेव्हा प्राप्त होतो, तेव्हा नराचा नारायण होत असतो. हे संत साहित्यातून अकराव्या शतकापासून तो सोळाव्या शतकापर्यंत सर्व संतांनी सांगितलेलं आहे. या महाराष्ट्र हा महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र आहे आणि ही भूमी संतांची भूमी आहे. आणि संतांची भूमी आम्हाला सदाचाराचा विचार देते, माणूस घडवण्याचा विचार देते. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या सर्व महान संतांनी हा जो विचार मांडलेला आहे त्या विचाराचं प्रगटीकरण करण्याचं काम एकोणीसाव्या शतकामध्ये सर्वार्थानं वैचारिक वारसदार वारकरी संप्रदायाचे जर कोण असतील तर ते वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे. हे मला अत्यंत अभिमानाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं. म्हणून या या देशामध्ये सर्व या या आजच्या सोहळ्यामध्ये जो दोन प्रमुख घटक आहेत, गुरुजींनी सांगितलं आपल्या अध्यक्ष भाषणाचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असतं की ज्याला कमी बोलता येतं त्यालाही अध्यक्ष करत असतात. आणि म्हणून मला कमी बोलता येत नाही म्हणून मनोज दादा माझ्याकडे आले, म्हटले की अर्धा तास बोला. म्हटलं नाही, अध्यक्ष पंधरा मिनिटच बोलेल, कारण प्रोटोकॉल आहे अध्यक्षाचा. कारण एक वाजता जेवणाची वेळ आहे, आता घड्याळात बारा वाजून पंचवीस मिनिटं झालेले आहेत. आणि एक मनोज दादा हे एकमेव संमेलन असावं माझ्या पाहणीतलं गेल्या पाच दहा वर्षातलं की वेळेवर अकरा वाजून तीस मिनिटांना परिसंवाद सुरू होतो आहे आणि एक वाजताच्या आत तो संपेल, लोक ताटाकडे जातील. हे महत्वाचं वैशिष्ट्य आहे संमेलनाचं. मोठमोठ्या माणसांना सुद्धा आयोजन करताना फार मोठ्या अडचणी असतात, त्या अडचणीवर मात करत कुठलाही आश्रय नसताना या तुमच्या सगळ्या सहकार्याने हे संमेलन घडवून आणले, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. तर ही जी संमेलनाची जी अत्यंत महत्वाची दृष्टी